काल कोंडावारी घाटात एका तरुणाचा मृतदेह आढळल्याने त्या परिसरामध्ये खळबळ उडाली होती आणि पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच आरोपींना त्याबाबत अटक केलेली आहे त्याबाबत सविस्तर असे की कुटुंबातील दारूच्या व्यसनामुळे कुटुंबियांना त्रास देणाऱ्या सईद शहा चिराग शाह फकीर राहणार विसरवाडी याचा त्याच्या पुतण्याने आणि मित्राच्या मदतीने निर्गुण खून केला आहे त्यानंतर मृतदेह कोंडाईबारी घाटातील चाळीस फूट खोल दरीत फेकून देण्यात आला धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग व साक्री पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा उलगडा करून आरोपींना अटक केली आहे दिनांक सात जानेवारी रोजी सईद शाह पुन्हा दारूच्या नशेत पुतण्याच्या गॅरेजवर पोहोचला आणि शेवगाळ करण्यास सुरुवात केली याचा राग आल्याने पुतण्या अवेश सलीम शाह याने मित्र सोहेल उर्फ बबलू मुबारक शाह याच्या मदतीने सईदला मारुती स्विफ्ट कारमधून कोंडाईबारी घाटात नेले रस्त्यात सईदने त्या तोंड काळ्या रुमालाने बांधून हातपाय दोऱ्यांनी जखडले जिवंत असताना त्याला घाटातील पुलावरून चाळीस फूट खोल दरीत फेकून दिले साखरी पोलीस ठाण्याच्या पथकाने घटनास्थळी फॉरेन्सिक आणि फिंगर प्रिंट ब्युरोच्या तपास केला मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मृताचे फोटो व्हॉट्सअपवर पुन्हा व्हायरल केले मृतकाचे नातेवाईक साखरे येथे येऊन ओळख पटवताच पोलीस तपास पथकाने पुतण्यावर संशय घेतला चौकशीत आरोपी अवेश सलीम शाह याने कुणाची कबुली दिली आहे त्याच्या मित्राला देखील अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेली मारुती कार जप्त करण्यात आले आहे पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अधीक्ष निरीक्षक श्रीराम पवार पोलीस उपनिरीक्षक अमित माळे साखळी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयस खलाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल धुळे अन्वेषण गुन्हे शाखेचे पोलीस व साखरी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांनी अत्यंत जलद तपास करून गुन्हा उघडकीस आणला स्थानिक गुन्हे शाखा आणि साखरी पोलिसांच्या संयुक्त कामगिरीमुळे गुन्हेगारांना गजाड करण्यात यश आले आहे दारूच्या व्यसनामुळे कुटुंबामध्ये होणाऱ्या कलहाचे हे आणखीन एक गंभीर उदाहरण आहे पोलिसांच्या वेगवान आणि प्रभावी तपासामुळे आरोपींना शिक्षा मिळण्याची आशा निर्माण झाली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी सागर मेटकर विसरवाडी नवापूर दिनांक अकरा जानेवारी रोजी साखरी पोलिसांच्या हद्दीमध्ये कोंडाईबारी घाटामध्ये एक अनोळखी डेडबॉडी मिळवून आली होती सदर आणखी डेडबॉडीची ओळख पटवण्या आम्ही समांतर तपास करत असताना आमची स्थानिक गुन्हे शाखा असेल किंवा पोलीस स्टेशन जे आमचे प्रभारी अधिकारी असतील ज्यांनी संयुक्त प्रयत्न केले आणि त्याच्यातून जो सदरचा मय दिसम आहे तो नंदुरबार जिल्ह्यातील राहणारा असून सईद शाह चिराग शहा फकीर असा असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून सदर